नमस्कार मित्र हो, लाडक्या बहिणींसाठी मी एक चांगली खुशखबरी घेऊन आलेलो आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अधिकाधिक वेबसाईट जी आहे तुम्ही दि- दिसत असेल स्क्रीनवर, ही बघा, ही ऑफिशियल वेबसाईट आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तुम्ही कशा पद्धतीने आता मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. ही वेबसाईट आजच सुरू झालेली आहे आणि लगेच तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. त्यामध्ये जर व्हिडिओमध्ये काही गडबड झाली तर थोडंसं मला माफ करसाल. तर बघा, मी लॉग इन वगैरे सुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे. तुम्हाला फक्त अर्जदार लॉग इनवर क्लिक करायचा, त्यानंतर तुमचा इथे वर मोबाईल नंबर असतो आणि पासवर्ड, सोबतच तुम्हाला इथे जो कॅप्चा आहे तो एंटर करून लॉग इन करावा लागतं. तर मी पटकन आता लॉग इन करून घेतो, पण त्याआधी तुम्ही इथे बघू शकता आता क्रिएट अकाउंटचं सुद्धा ऑप्शन आलेलं आहे. क्रिएट अकाउंटमध्ये जसं तुम्ही क्लिक करसाल याचा अर्थ असा आहे का तुम्ही आता पुन्हा लाडक्या बहीण योजनेसाठी जे आहे पुन्हा अर्ज करू शकताय. बघा, मी तुम्हाला दाखवून देतो काही या प्रकारे. बघा, आता तुमच्यासाठी इथं अर्ज प्रक्रिया पुन्हा सुरू झालेली आहे आणि लाडक्या बहीण योजनेचा तिसरा टप्पा मात्र राज्य सरकारद्वारे आता सुरू करण्यात आलेला आहे. तर आता मी पटकन या वेबसाईटमध्ये लॉग इन करून घेतो आणि काही या प्रकारे तुम्हाला सुद्धा वेबसाईटमध्ये लॉग इन करायचं आहे. अकाउंट बनवल्यानंतर अकाउंट बनवल्यानंतर बघा, तुम्ही जसे वेबसाईटमध्ये लॉग इन असाल काही या प्रकारचा तुम्हाला इंटरफेस येतो आणि हे बघा, ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana काही या प्रकारे दिसत असेल. तर तुम्ही यावर क्लिक करून जे आहे अर्ज करू शकता तुमचा आधार कार्डद्वारे. तर मित्र, आता मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन कम्प्युटर स्क्रीनवरून आता मोबाईलच्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि तुम्हाला सांगतो की कशा पद्धतीने तुम्ही मोबाईलद्वारे लाडक्या बहीण योजनेसाठी अर्ज करू शकता. आलेला आहे मोबाईल स्क्रीनवर काही या पद्धतीने तुम्हाला मोबाईल स्क्रीन दिसत असेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देऊन देईल. वेबसाईट ओपन केल्यानंतर मित्रो, तुम्हाला इथे जे आहे ना हे तीन लाईन्स दिसत असेल, तुम्हाला यावर क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही या तीन लाईन्सवर क्लिक करणार तुमच्यासमोर काही या प्रकारचं एक पेज ओपन होऊन जाईल. आता इथे तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनवर क्लिक करायचं आहे. अर्जदार लॉग इनवर क्लिक केल्यानंतर बघा इथे तुम्हाला लॉग इन करायला लावताय, पण तुम्हाला इथे लॉग इन नाही करायचं आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर जे नवीन आहे, ज्यांनी अजूनही अर्ज केलेला नाही आहे त्यांना क्रिएट अकाउंट या बटनवर क्लिक करावं लागेल. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर इथं ॲज पर आधार म्हणजे तुमचं आधार कार्डवर जसं नाव आहे तसंच तुमचा मोबाईल नंबर आणि एक पासवर्ड सिलेक्ट करावा लागेल. पासवर्ड तुम्हाला असं सिलेक्ट करायचा, जर समजून घ्या तुमचं नाव सारिका असेल फॉर एक्झाम्पलसाठी, तर सारिकाचा एस मोठा ठेवसाल, A R I K A Sarika एक दोन तीन आणि ॲट the rate, बस असं यूज करसाल तर तुमचा पासवर्ड घेतला जाईल. जर समजून घ्या तुम्ही कॅपिटलमध्ये जर एक लेटर नाही घेतला तर तो पासवर्ड घेतला जाणार नाही, म्हणून पासवर्ड काही या पद्धतीचा ठेवा. पहिल्या नावाचं जो तुमचं लेटर राहील त्याला कॅपिटलमध्ये ठेवा, बाकी सगळं स्मॉल ठेवा. त्याच्यानंतर एक दोन तीन टाकून ॲट the rate करा, जेणेकरून जे आहे तुम्हाला इथे पासवर्डमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. खूप साऱ्या महिलांना अर्ज भरताना पासवर्ड कोणता टाकायचा तेच माहिती नसतो, तर इथं तुमचं नाव तुम्हाला पहिलं टाकायचं आणि त्यामधलं लेटर मात्र कॅपिटल असलं पाहिजे. तर बघा काही या पद्धतीने तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, पासवर्ड सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तुमचा जिल्हा, तालुका, तुमचं गाव इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. खाली यायचं आहे, त्यानंतर तुमचं जे म्युन्सिपल कॉर्पोरेशन म्हणजे नगर परिषद किंवा महानगरपालिका जे असते ते सिलेक्ट करायचं आहे, तुमचा वॉर्ड सिलेक्ट करायचा आहे. आता बघा मित्र, इथं ऑथोराइज्ड पर्सन असं लिहून आहे. ऑथोराइज्ड पर्सनमध्ये इथं जनरल लिहून आहे. तर आता हे जनरलमध्ये कसं आहे की होऊ शकतं की तुम्हाला ऑनलाईन अप्लाय करता येतं, पण ते तुम्हाला तुमच्या मोबाईलद्वारे न करता तुम्हाला अंगणवाडीमध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन करावं लागेल. कारण इथे आहे ना ऑफिस नेम आणि एन ओ म्हणजे नंबर दिलेला आहे. आता प्रत्येकाला जे आहे दिलेला नंबर असते आणि एक नाव असते. आता इथे मी जनरल वुमन लिहिलेलं आहे, पण माहिती आहे का हा फॉर्म अप्लाय होणार नाही. इथे जे ऑफिसर राहील ते बघा, इथे जे ऑफिसर नेम राहील, ऑफिस नेम राहील, म्हणजे समजून घ्या ग्रामपंचायत वगैरे मधून जो अर्ज भरेल त्याचं नाव राहील आणि त्यांना प्रत्येकाला एक नंबर दिला आहे. त्या नंबर जेव्हा एंटर होईल तेव्हाच तुमचा अर्ज होईल. तर आता खूप साऱ्या महिला ज्या घाई गडबडमध्ये इथे काहीही माहिती भरून ज्या अर्ज करतील त्यांना सांगून देतो, त्यांनी जर अर्ज केला तर त्यांना पुढे चालून एक एरर येऊ शकतो. आता तुम्ही म्हणसाल तो कोणता एरर राहील, तर ऑलरेडी अकाउंट किंवा ऑलरेडी आधार असल्याचं तुम्हाला एक एरर येऊ शकतो. म्हणून तुम्ही हा फॉर्म आता भरू नका, जोपर्यंत पुढली अपडेट येत नाही तोपर्यंत हा फॉर्म भरू नका, नाहीतर होऊ शकतं की तुम्हाला योजनेसाठी अर्जच करता येईल नाही. हे बघा, ऑफिस ऑफिस नेम जे आहे हे फक्त अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत, सी एस सी केंद्रवाले किंवा आपले सरकार सेतू केंद्रवालेच हा फॉर्म भरू शकते. तुम्ही घरून हा फॉर्म भरू नका, नाहीतर तुमचं खूप मोठं नुकसानसुद्धा होऊ शकतं. तर हे का बरं म्हणतोय मी तुम्हाला सांगतो. हे बघा, मी ऑलरेडी एक अर्ज भरलेला आहे, ॲप्लिकेशन मेड अर्लियरमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, यामध्ये एक अर्ज माझा ऑलरेडी अप्रूव्ह झालेला आहे आणि एक रिजेक्टेड दाखवत आहे. तर जर तुम्ही आधार कार्डनं जर रजिस्टर केलं समजून घ्या सध्याच्या कंडिशनला आणि पुढे चालून जर तुम्ही अर्ज करायला गेले तर तुम्हाला हा एरर येऊ शकते. आता बघा, जो जसा मी माझा आधार कार्ड टाकलेला आहे, ठीक आहे, तसंच तुम्ही तुमचा आधार कार्डद्वारे जर पहिले करून घेसाल अर्ज आणि त्यानंतर तुम्हाला हा एरर येऊ शकते का तुमचा जे आहे ऑलरेडी सबमिटेड झालेला आहे, म्हणून तुम्ही हे करू नका. म्हणून तुम्हाला म्हणतोय ज्या महिला अर्ज करत आहे त्या महिलांनी अर्ज सध्याच करू नका, जोपर्यंत जोपर्यंत तुमचं इथे इथे जे आहे ना ऑथोराइज पर्सनमध्ये वुमन्स येत नाही, जनरल वुमन येत नाही तोपर्यंत. कारण इथे माहिती आहे का सध्या ऑफिस नेम ऑफिस नेमच्या नंतर नंबर विचारत आहे. तर हे जो नंबर आणि नावं जे आहे हे जे आहे ना राज्य सरकारने फक्त ग्रामपंचायत, अंगणवाडी सेविका यांनाच दिलेलं आहे आणि त्याच महिला मात्र आता अर्ज करू शकतात. तुम्ही घर बसल्या अर्ज करू शकत नाही. जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला जवळच्या अंगणवाडी केंद्रामध्ये जायचं आहे, सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा ग्रामपंचायत केंद्रामध्ये जायचं आहे आणि तेव्हाच अर्ज करायचा आहे. तर घाई करू नका, घाई कारण आता कुठे हे तिसरं जे तिसरा टप्पा आहे लाडक्या बहीण योजनेचा तो सुरू झालेला आहे आणि हा टप्पा आणखी सुद्धा सोमवारी सुरू राहील. मकर संक्रांतीचं हे गिफ्ट म्हणून असे तुम्ही समजू शकता. तर मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि हो, लगेच जशी लाडक्या बहीण योजनेची काही अपडेट येईल तर तुम्हाला मी या चॅनलवर सांगणारच, म्हणून या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच माझ्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईनसुद्धा नक्की करून ठेवा, ज्यावर मी तुम्हाला अपडेट्स देत राहील. तर जास्त वेळ.